नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे संडे आणि आत्ताच जसं आमचा नाश्ता म्हणजे आज फक्त चहा आणि बिस्किटच खाल्लेली आहे, कारण संडे म्हटला का मोस्टली आपण थोडं तरी उशीर होतोच आपल्याला उठायला. आणि आज दुपारी थोडंसं स्पेशल जेवण बनवायचं आहे. स्पेशल म्हणजे तसं जास्त काही नाही बनवायचं आहे, 2-3 पदार्थच बनवायचे आहेत, पण थोडंसं आज भाऊ येणार आहे म्हणून म्हटलं आज जरा चिकनचं बेत करूया म्हणून ते बनवायचं आहे. तर म्हटलं मग ते जरा लवकरच जेवू, कारण आज संध्याकाळी आम्ही थोडं फिरायला जाणार आहोत. भाऊ माझा इथेच आलेला आहे विरारमध्ये, त्याचं पण एक फ्लॅट आहे, तर तो तिथे आला आहे राहायला. तर तो म्हणाला आपण जाऊया, थोडं बीचवरती जायचं आहे. तर आता कोणत्या बीचवर जायचं आहे हे आता बघू, थोडं ठरवू आल्यानंतर. आणि हां, कारण फिक्स कोणतं आहे ते आपल्याला माहिती नाही आहे, त्याच्यामुळे ते आल्यावरती ठरवू आम्ही कोणत्या बीचला जायचं.
हा. हा.
तर आज तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. आणि थोडक्यात मी आज काय जेवण बनवणार आहे ते सुद्धा दाखवेन. आता थोड्याच वेळात येईल भाऊ. आता वाजले आहेत 11:45 वाजले. तर आता थोड्याच वेळात येतील ते लोकं अर्धा एक तासामध्ये. त्याच्यानंतर मग आम्ही जेवू वगैरे आणि जेवल्याच्या नंतर मग निघू. आणि आज गाडी संतोष चालवणार आहे. <laughs> हो, आता म्हणजे आज थोडा लांबचा प्रवास होणार आहे, कारण ती बीचपर्यंत जायचं आहे. तर आता थोडा म्हणजे थोडं व्यवस्थित चालवतो संतोष, तर म्हटलं हळूहळू जाऊया आपण, आपणच जाऊया. ड्रायव्हर म्हटलं नको बोलूया, थोडं थोडं प्रॅक्टिस करायला पाहिजे ना, त्याच्यासाठी हळूहळू चालवत जाऊ आपण असं. तर हो, थोडी लांबची पण सवय व्हायला पाहिजे ना <laughs> त्याच्यामुळे.
थोडं लांबचे पण सवय.
तर चला आता मी जेवण बनवायला सुरुवात करते. आता चिकनची तरी बनवायची आहे, तर त्याची तयारी चाललेली आहे. कांदा, लसूण आणि थोडासा कढीपत्ता, आणि मी राईच्या तेलातच बनवते मोस्टली. जे पण तिखट असतं ना जेवण ते मग मोस्टली राईच्या तेलात बनवते, कारण आपण लसूण सगळं असतं त्याच्यामध्ये ना, त्याच्यामुळे. तर आता ते पहिल्यांदा आधी कांदा भाजून घेते आणि कांदा जास्त घेते जरा चिकनला, जरा टेस्टी चांगली लागतं मग. आता हे खोबरं थंड करते, सगळं झालं माझं भाजून खोबरं वगैरे. आणि खोबरं भाजताना नेमकी लाईट गेलेली, म्हटलं लाईट गेली, घाबरली, म्हटलं आयला एवढं सगळं वाटायचं आहे म्हटलं, आणि लाईट गेली आहे. मग फटाफट जशी 2 मिनिटातच आली लाईट. म्हटलं कधी कधी काय असं होतं की एक तास लाईट नाही येत, मग असं खूप क्वचित होतं लाईट जाणं, पण जर गेली तर कधी कधी एक तास येत पण नाही. म्हणून जशी आली तसं पटकन मी पहिला कांदा वगैरे जे भाजून पहिला वेगळं काढला, नंतर खोबरं भाजलं, तर ते पहिला वाटून घेतलं. आता खोबरं पण पटकन भाजून घेते. ते केल्याच्या नंतर मग लाईट गेली तरी म्हणजे ठीक आहे, एखाद तास गेली तरी काही हरकत नाही मग, कारण आता काही इन्व्हर्टर असतं त्याच्यामुळे काय लाईट गेली तरी तेवढा असा फरक पडत नाही. पण हे मिक्सर वगैरे लावण्यासाठी लाईट असेल तरच करू शकतो, कारण त्याला जास्त पॉवर लागते ना, त्याच्यामुळे. तर आता ते हे पण वाटून घेते पटकन. खोबऱ्याचं थंड करायला ठेवलं म्हणून इकडे आली त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मिक्सरमध्ये.
हे बघा, याच्यामध्ये हे कांदा, लसूण, कढीपत्ता, अद्रक हे सगळं वाटलेलं आहे. आणि आता खोबरं पटकन वाटून घेते. अरे अजून मला टमॅटो पण भाजायचे आहेत. कांदा तर हां, मी कापले नाही ना ॲक्च्युली, मी ते नंतर थोडेसे भाजते आणि मग मिक्सरला लावून घेते, त्याच्यानं जरा टेस्ट चांगली लागते.
मी मागाशी विचारलं कापून देऊ का?
त्याला परत तवा तापत ठेवला आणि त्याचं बघून घेते झालंय काय बारीक. नाही, कारण मी आधीच उत्तर वाटलं, कारण थोडंसं अख्खं अख्खं खोबरं टाकलं होतं त्याच्यात, ते आधीचं होतं ते आणि आत्ताचं फ्रेश वाटलं असं दोन्ही. तर आता परत एकदा लावते. त्या टमॅटोला पण थोडंसं तेल टाकलंय जरासं आणि भाजून घेते. त्याच्याने छान टेस्ट लागते खरं तर चिकनची. मी बऱ्याच भाज्यांमध्ये वगैरे पण अशी करून टाकते, त्याच्यामध्ये भाजीची चव वाढते. हे मी इथे चिकन ऑलरेडी शिजत टाकलेलं आहे, कढीपत्ता आणि हिंगाची फोडणी देऊन. आणि इथे माझा टमॅटो पण मी भाजते आणि इथे भात पण चालू आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये ना जो आपला मसाला वाटला आहे ना आपण, कांदा, लसूण, खोबरं जे पण आहे तो आता मी फक्त याच्यावरून टाकणार आणि त्याला ढवळणार नाही आहे. ढवळायचं आणि पाणी टाकायचं काम थोड्या 5-10 मिनिटांनी करणार आहे, कारण हा आपण आता चांगला भाजून घेतलेला आहे ना, त्याच्यामुळे मी हे वरूनच टाकते फक्त, म्हणजे त्याला परत भाजत नाही बसत वेगळं. आणि ऑलरेडी तेलाची फोडणी मी दिलेलीच आहे. खोबऱ्याचं पण टाकून घेते आणि आता हे असंच परत 10 मिनटं बारीक गॅसवरती झाकून ठेवते. आणि त्यात मसाला वगैरे पण मला अजून टाकायचा टाकला नाही आहे, त्याला आधी हे भाजून ह्याला पण मला वाटून घ्यायचं आहे टोमॅटोला आणि मग सगळं एकत्र टाकून मगच त्याच्यामध्ये पाणीसुद्धा मी हे जे आपलं हे जे आहे ना ह्या भांड्यांतलं चांगलं धुवून घेऊन ह्या टोपामध्येच पाणी थोडं गरम करेन आणि मग गरम पाणी त्या चिकनमध्ये टाकेन, असं करणं म्हणजे असं हे पटकन पण होतं आणि आपला टाईम पण वाचतो, एकत्र काम होऊन जातं असं. पण माझे भाजत आलेले आहे, कारण त्यातलं पाणी जे आहे ते आता आटलेलं आहे आणि झालं. अजून 1-2 मिनटं गरम करून बंद करून त्याला थंड करून वाटून घेते. आणि आता ह्याच्यामध्ये हे टमॅटोची पण पेस्ट बनवली आहे ती पण टाकून घेते. आणि आता थोडंसं हे जरा गरम होईपर्यंत त्याला मी थोडंसं बंद करून ठेवते अजून 5 मिनटं आणि नंतर गरम पाणी टाकते याच्यामध्ये. हे बघा आता इथे छान गरम झालेला आहे, जो मसाला पण मी टाकलेला तो पण चांगला उकळलेला आहे. आणि हे आता इथे पाणी ठेवलं आहे ते पण याच्यामध्ये टाकलेलं, माहीत नाही पाणी याच्यामध्ये होणार आहे की नाही ते सगळं बघूया आता, कारण हे 1.5 किलो चिकन आहे, कारण भाऊ येणार आहे म्हणून जरा जास्तच मागवलं चिकनच. आणि याच्यामध्ये मसाला वगैरे मी आत्ता टाकणार आहे, मीठ, मसाला, गरम मसाला, हळद हे सगळं आत्ता टाकणार वरून, म्हणजे ते पण चांगलं याच्यामध्ये शिजून जाईल. मी कधीच मसाला हा फोडणीत टाकत नाही, वरूनच टाकते. तर मी आता हे पाणी पण टाकते, बघूया किती राहतंय. आता गॅस आधी बंद करते.
आणि आता बघूया राहतंय काय पाणी. थोडंसं मला डाऊटफुल आहे राहील की नाही. नाही तर थोडं ठेवून देईन ना संतोष?
ठेव, जेवढं राहील तेवढं.
हां, रात्री थोडंसं ॲड करू, जेवढं राहील आता तेवढं टाकते. थोडंसंच राहतं आहे, तसं काही एवढं जास्त नाही राहतं आहे.
टाक नाही ते हे आटेल ते त्याच्यातलं.
आटेल थोडंसं. हां, थोडंसं आटलं की मी अजून टाकेन, असं करते. केसर तू बाजूला होती तू ना, उडलं बिडलं तर पाणी. आता ह्याला चांगली उकळी आणून देते आणि आता पहिला याच्यामध्ये मसाला वगैरे पण टाकून घेते, मीठ मसाला सगळं. त्याच्यामध्ये मसाला टाकून घेते. आणि हा मोस्टली मिक्सच मसाला आहे. आणि हा आमचा मिक्स मसालाच आहे. आणि हा छोटा चमचा आहे म्हणून मी हे 5 चमचे टाकला आहे, कारण आमच्या घरात जास्त तिखट चालत नाही. हा छोटा चमचाच 5 टाकले ते पण जास्तच वाटेल. <laughs> आणि आता मीठ पण टाकून घेते. आणि मी गरम मसाला जास्त नाही टाकणार आहे, म्हणजे मी नाहीच टाकणार आहे, कारण ह्या मसाल्यामध्ये गरम मसाला वगैरे सगळंच असतं, त्यामुळे मी नाही टाकणार आहे. आता याच्यामध्ये हळद वगैरे पण टाकून घेते, मीठ आणि हळद. ही बघा इथे केसर आलेली आहे आणि मला सारखी सांगते मसाला 5 चमचे टाकला तू. म्हटलं अगं छी, हा मग तुला तिखट वाटेल ना.
हा. हा.
अरे पण आता जरा मामा वगैरे पण येणार, थोडासा तरी तिखट पाहिजे ना. आणि हे छोटे चमचे 5 आहेत का, मोठे चमचे नाही आहेत?
अरे पण
नाही, <laughs> बिना मसाल्याचं.
केसर तुझ्यासाठी आपण गोड बनवूया. हा हा, साखर टाकूया आपण.
<laughs> आता हे मीठ पण टाकून घेते चवीनुसार मीठ. आता जास्त आहे म्हटल्यावरती 2-2.5 चमचे तर लागेलच मीठ. माझा मिठाचा अंदाज असा परफेक्ट असतो. <laughs>
नको नको
संतोष मला विचारतो
नको नको
कढई कोणती घ्यायची आहे.
नको
केसर म्हणते
नको.
चांदीची घेऊया. केसर म्हणते चांदीची घेऊया. आपलं हे कढई चांदीची म्हटलं का चांदीची नाही वापरत कढई कोण तेलवा फ्राय करायला. म्हटलं लोखंडाची कढई आहे ना ती घेऊया. मला एवढं हसायला आलं ना तिथं, ती चांदीची कढई घेऊया म्हणाली. आणि बघा ना आम्हाला फिरायला जायचं आहे आणि हा पाऊस पता नाही काय करतोय ते, सारखा अंधार होतोय ऊन येतंय, अंधार होतोय ऊन येतंय. त्यामुळे तुम्हाला दाखवते. आता ऊन आलं, आता जस्ट 1 सेकंदापूर्वी अंधार होता. मी म्हटलं आता आम्हाला एकदा जायचं आहे आणि हा पाऊस काय करतोय काय माहिती, येतोय की काय नाही, तर ते वाळू सगळी ओली होईल ना, मग ते मजा नाही येणार जरा थोडंसं, कारण की चालायला तरी भेटेल ना वाळूवरती. त्याच्यावर दाखवते 1 मिनिट बघा. बघा आता परत थोडासा अंधार झालाय. आता ऊन आलं होतं, आता परत थोडासा अंधार झालाय. असं चाललेलं आहे पावसाचं. काय केसर
वातावरण नाही.
हा.
वातावरण तर कसं?
वातावरण आहे, पण तो पडायला नको म्हणजे झालं, हो की नाही? पडला तर मग जायला नाही भेटणार. <laughs> का आलं? एवढी का लाजते? कढई कसली चांदीची वापरायची? <laughs> पुरी फ्राय करायला चांदीची कढई, हा?
फ्राय नाही, ते हे आहे ना.
अगं काहीही, चांदीची कढई नाही कोण वापरत.
डीपसाठी सगळे वापरतात.
चांदीची?
हा.
नाही.
डीपसाठी वापरतात.
अगं चांदीचं फक्त ग्लास किंवा प्लेट किंवा वाटी किंवा चमचा, बस हेच वापरतात.
आपल्याकडे आहे ना, ते चांदीचंच आहे.
चांदीची कढई नसते केसर.
ते कढई आहे ना, त्याच्यामध्ये भाजी बनवतो फक्त.
अगं ते स्टीलची.
स्टीलची.
स्टीलची वापरतो आपण किंवा लोखंडाची.
स्टील.
हां, ते नॉनस्टिक आपण वापरतच नाही आता. वापरत मध्ये फक्त एकदा आम्ही चपातीसाठी वापरायचो, पण तो पण आता बंद केला. तो पण लोखंडाचा तवा आमचा आहे, बिड्याचा तवा, तो वापरतो. आणि बाकी कढई वगैरे चांदीची नाही, स्टीलची आहे आपल्याकडे. हां, <laughs> चला आता मामाची वाट बघते केसर आहे ना, शाव्याची वाट बघते. शाव्या कधी येणार?
काय नाही.
असं काय नाही काय, काल तर मला बोललीस तू.
काय?
मी म्हटलं ना मामी आणि मामा आपण जायचंय ना, मग शाव्या आली आहे काय? आहे आहे.
केसर हे बघ इकडे बसले.
सामान बघ कसं तिथं.
बाबा कुठे आहेत? आले का?
आहे.
पाणी दे.
ती उगीच काय.
या या बाबा, बसा. केसर उठ, बाबांना बसून तिकडे.
काय म्हणतो? हा.
आता कधी एकदा तिथे असतो तर दुसरी.
हा, नाही. पण जसं आपण घेऊनच जाऊया. हे बरं पडेल.
हा, ते केसर जा.
कारण काय ते? टेन्शन नको आपल्याला.
बस मजेत. तुम्ही कसे आहेत?
हा.
नाही, आम्ही तुमच्यासाठी थांबलोय.
जेवण होणार होईल.
हो, जेवण.
दरवाजा लाव, दरवाजा लाव.
बाकी काय नाही. काय फास्ट केला काय?
होय.
आता ह्यांना सगळ्यांना जेवण वाढलेलं आहे. चिकन, पुरी, भात असं सगळं जेवण आहे. चांगलं झालं? छान झालं ना? परफेक्ट झालं ना? <laughs> तिखट वगैरे, मीठ बीट. हा. जेवा. हा, बाबा इथे झोपले आहेत, पडले आहेत जरा, आराम करतायत. त्यांना पण घेऊन जायचं आहे फिरायला. आता आम्ही सगळे निघालेलो आहोत बीचवरती जायला.
एन्जॉय.
हा, थोडासा एन्जॉय करायला आज खूप म्हणजे खूप टायमाने, खूप महिन्यांनी खरं तर. हो ना, सगळ्या फॅमिली.
चलो चलो चलो.
चला.
चार.
प्रवास सुरू झालेला आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चला.
तो बिचारा.
इथलं फूड आहे ना, अगदा म्हणजे भरपूर सोडा घातलेला असतो. कसे काय लोक जातात मला कळत नाही ते. खाल्लं ना थोडंसं पोट भरून जातं एवढं.
हे तर पहिल्यांदा बघते मी.
या साईडला आलोच ना आपण.
नाही, इकडच्या साईडला.
कांदिवली कांदिवलीला तो टर्न मारतो बा आपण.
स्टेशन रोड आहे. हा.
कुठला टर्न?
स्टेशनचा.
हा, नाही.
कशाला यायचं?
अनुकरवाडी.
अरे नाही, आपण ते इथे डॉन बॉस्कोच्या इथून.
जनता बाजार. स्टेशनच्या जवळच आहे.
सनरूफ आहे ना, हा असं इथपर्यंत हवा डायरेक्ट उभा उभा राहतच येत.
तो मोठा असतो ना इथपासून.
इथे पूर्ण ह्याला आहे असं असं घुसायला पण.
पेट्रोल भरायला आलो होतो आपण आता.
Raja Chhatrapati Shivaji Marg toward Purushottam Parekh Marg.
हो हो, आम्ही जाणार आहे तिथे.
नाही, तिला टेन्शन आलं असेल संतोष की ह्या लोकांनी ऍड्रेस काय टाकला नाही, लोक चाललेत कुठच्या साईडने.
धक्के काय
त्याला माहिती नाही आपण पेट्रोल भरायला आलो तिथे.
नो असती ती चालवले असतं.
हा, आता काय एकदा चालवायला लागलं मग काय नाही.
ती तर मोठी आहे ना.
चालवण्याचं हे सेमच असतं. हा, बट ती ऑटोमॅटिक ही ऑटोमॅटिक आहे.
तरी ती हेवी असणार ना.
ती आपली ऑटोमॅटिक नव्हती ना.
आणि का पहिला पैसे भरून घे, पैसे घेतात.
नाही, असं काही नाही.
नाही, त्याच्या पण मगाच्या पण आहे तसंच केलं त्यांनी.
कशाचं?
मगाशी पण तो पेट्रोल भरलं ना त्या माणसाने. पहिला पैसे.
काय माहिती आता या लोकांची असेल काय पद्धत तर.
हा, तेच म्हणून विचारलं.
ते डिस्टन्स वर असेल का ना? नाही, आपलं तसं काही नाही ना. पैसे कसे, कुठल्या बेसवर एकदम पैसे घेतात?
म्हणजे आधी पैसे घेऊन मग एवढ्या एवढ्याचं भरा असं.
आपण सांगतो ना बाबा, 1200चं टाक. 120 मीटर.
हा वाला लेफ्ट.
हा.
जातोय बीचला.
हा, इकडे लेफ्ट.
तू काय कपडे बिपडे
गेला
हा लेफ्ट मारू ना.
हा.
हा.
अर्नाळा बीच इकडे दाखवले. इकडे कुठे?
गप गा आधी.
ते कुठला तो?
अर्नाळा सागरी बोल.
चला चला.
अर्नाळा बीच इकडे दाखवलं रे.
बघा, तो राईट पण आहे पुढचा.
बोळींज पण चांगला डेव्हलप वाटतो पण ना गावात. ते डेव्हलप आहे.
मीन्स गावच आहे का ते?
गाव आहे पण झालंय डेव्हलपमेंट.
आता आपल्या गावच्या साईडला किती डेव्हलपमेंट झालं. लांजाला तर हायवेला एवढ्या
इथून कुठे?
इथे राईट आहे. हा, राईट आहे.
पण इथूनच
सरळ झालं, सरळ.
हे सगळ्या बीचवर जाणारच आहेत. गर्दी करून.
सावकाश घे संतोष.
मस्त वाटतं ना राहू इकडे.
इकडे आलं का ना?
शाहू जराशी वर हो गं, उठ जराशी.
जड पडली.
बस.
हे असं कसे पाय ठेवले?
थांब तू जरा. पाय
पाय दुखतात ना बसून बसून.
मग एक काम कर,
कोण?
तुला थोडं टर्निंग आहे पण नाही रोडला.
तू माझ्या पायावर हे नाही का, हे बघ.
काय बघू?
केळ्याचेच झाड आहेत.
तेच बघते, गावच्यासारखं वाटतंय मला. मला ते रिसॉर्टचं आठवतं, आपल्या रिसॉर्टवर जात होतो ना.
गेलेलो ते ना.
असाच.
पण ते तर आधीच छोटा रोड होता.
हे बगीचा हॉटेल तुम्ही गेलेलात ना?
हा, एवढूसा नव्हता.
हा बगीचा नाही, तो दुसरा.
हे घेतली कॅथलिक वेगळी आहेत.
हे बघ. ते हे ना कॉन्व्हेंट स्कूलचे नावं अशी भारी भारी असतात, पण कशी
हे काय बोलतो त्याला?
कॅरमल.
शाळा असते बघ.
हा?
Carmel Convent high school, Nanda Khan.
Carmel.
पण शाळा छोट्या छोट्या वाटतात ना.
हा, नावं बघ ना कशी.
Carmel Carmel Carmel.
Carmel, Carmel.
ती मालाडला आहे ती पण Carmel of Saint Joseph, ladies मध्ये गर्ल्सची, लेडीज गर्ल्स स्कूल हिला गेले होते मी तिकडे ॲडमिशनसाठी. गर्ल्स स्कूल होती.
नशिबात ऑक्सफर्ड लिहिली.
ऑक्सफर्डचाच कॉल आला पहिला.
हे वाव, हे बघ ह्यांचं घर.
असं ना, असं असं गावच्या ठिकाणी असं.
हे
नको काढू म्हटलं जास्त.
माझ्याकडे
जा हो, तुम्ही आहेत काय?
आहेत ना सुटे.
आता आम्ही पोहोचलो आहोत राजोडी बीचला.
चला.
म्हणजे आता 5 मिनिटातच येणार आहे बीच.
आहेत.
बीचच्या जवळ आता आम्ही आलेलो आहोत. बीचच्या जवळ आलेलो आहे, समुद्र दिसतोय समोरच.
फिरव गाडी, फिरव आपली.
राजोडी बीचच्या जवळ आम्ही आलेलो आहोत आता.
इथे नाही चालणार आत लावलं तर. हे बघा, इथे चांगली जागा होती बाजूला.
समुद्राला भरतीच आलेली दिसते.
आम्हाला विचारायचं
भरपूर हवा आहे. माझे केस एक तर करली आहेत आणि सगळे उडतायत असे. बघा मस्त लाट आलेली आहे.
अरे आत्या, सोड ना माझ्यासोबत.
हा थांब जरा एक मिनिट. हो वाव, बीचवर एकदम भारी वाटतंय ना.
हा. आत्या, इकडे इकडे क्लिअर आहे.
भरती आलेली आहे खरं तर, त्यामुळे थोडस मला घाबरायला होतंय, बाकी काही नाही.
एवढा काय होता, कोण तुम्ही डुबणार थोडी नाही एवढं.
होणार कोणही नाही का डुबणार तसं तर.
हा भरपूर स्लोपवाला आहे बघ.
हा ना, जरा ते माझ्या फ्रेंडने सांगितलंय तिकडे कॅफे आहे, तो जरा आम्ही बघायला जातोय. बघूया तिकडे आहे का, जवळपास असेल तर मग बाबांना वगैरे पण तिथे घेऊन जाऊया. पाणी आलेलं आहे. हे इकडे झाड होतं वाटतं ना का? इथे झाडाचं हे दिसतंय, फोड दिसतंय हे. माझे केस खूपच असे पुढे येत आहेत. <laughs> इथे झाड पण असं दिसतंय पडलेलं है ना. हे इकडे एक आहे. हे थांबा, हे पोरींनो थांबा, हे मोठी लाट आली का, थांबा. <laughs> हा, आपण तसं तर एकदम काठावरती आहोत, तरी पण काहीच भीती वाटत नाहीये. हा केसर अशी तर स्विमिंग पूलमध्ये खूप घाबरते आणि इथे जास्त शायनिंग मारते काय का? सुप्रिया ये पुढे. ते रॉक्स कुठे दिसतच नाहीत पण अजून पण, कारण मी माझ्या फ्रेंड बरोबर एकदा आली होती इकडे. एकदा ना आली होती मी माझ्या फ्रेंड बरोबर, तेव्हा ते रॉक्सवरती आम्ही बसलो होतो. ए पकडा का हात एकमेकींचा. अशी लहान मुलं पाण्यामध्ये झोपली आहेत. यांचं काय चाललंय बघा. <laughs> पूर्ण रेतीचा फायदा घेतायत. हा, एन्जॉय करतायत फुल. ए जास्त पुढे जाऊ नका. आली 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 लाट आली, लाट आली.
नॉर्मल लाट आहे, नॉर्मल आहे.
समुद्र बघा केवढा खवळलेला आहे खरं तर, पण इतकं मस्त वाटतंय ना इथे आल्यावरती. बीचवरती थोडीशी घाण आहे पण पाण्यात आल्यावरती खूप छान वाटतंय. माझे केस सगळ्यांचे पुढे गेले. ओ वाव, ते बघा काय लाट येते मध्ये. नको जास्त पुढे शाब्या. लाटा काय दिसतायत ना त्या येताना.
आम्ही इथे नाश्ता करणार म्हणून नाश्ता नाही केला, करून आलो.
आता तर जेवून आली 4 वाजता तू.
आता जेवण जिरायला आलंय.
भारी दिसतायत बघा ना लाटा. मला तर उन्हातून याच्यामध्ये व्हिडिओ दिसतं की नाही समजत नाही.
नाही, लहान आली. नाही, लहान आली.
आता आम्ही बीचमधून बाहेर आलेलो आहोत आणि खूप मुश्किल होता तो रस्ता जरा बाहेर येताना, पण आलेलो आहोत फायनली. आणि आता वडापाव खाणार आहोत. भाऊ गेलाय वडापाव आणायला. सगळ्यांना एक एक वडापाव मस्तपैकी खाऊया आणि मग ते लोक निघणार आहेत घरी जायला कांदिवलीला.
हो.
मज्जा केली खूप ना?
हो, खूप मजा केली.
केसरला तर खूप मज्जा आली ना?
केसर तुला मजा आली?
श्राव्याला पण खूप मज्जा आली.
मजा आली खूप.
एन्जॉय केला आम्ही.
खूप मजा आली.
बीच.
हा.
थोडा वेळच राहिलो पण खूप मज्जा केली.
मजा केली.
चला.
ऍक्च्युली रविवार होता ना म्हणून
हा ना, गर्दी पण आणि कसं जास्त वेळ थांबू नाही शकत लांबचा प्रवास, त्याच्यामुळे पण तुम्हाला जायला पण एक तास लागेल ना.
हो.
भाऊ इथे वडापाव घेऊन आलेला आहे आणि सगळ्यांना एक एक वडापाव दिलेला आहे आणि सगळेजण मस्त एन्जॉय करत वडापाव खात आहेत. आणि वडापाव खाऊन आता पुढे आम्ही घरी जायला निघणार आहोत. आता भावाला वगैरे गाडीमध्ये बसवलं आणि आता आम्ही चाललो आहोत आमच्या घरी. आणि संतोषने खूप छान गाडी चालवलेली आहे. Santosh, I am proud of you.
पहिल्यांदाच.
<laughs> एवढा लांब जाऊन आणली संतोषने गाडी आणि खूप छोटे छोटे रस्ते होते, खूप छान चालवली संतोष गाडी. <laughs> चला आता घरी.
चला.
आई केसर, मजा आली ना? कुठे आहेस तू?
खूप मजा केली मी पाणी.
हा. खूप महिन्यांनी आम्ही अशी छोटीशी आमच्या फॅमिलीची पिकनिक केली. तुम्हाला कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.